नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अभ्यास सध्या आपण आलोय आपल्या आमच्या शेतात आणि तुम्हाला मागे दिसत असेल आमचं इंद्रायणीचं शेत आणि हा बघा बांधावरचा पावटा आहे आमचा. आंब्याच्या सावलीत बसलोय मी. आमचा पावटा आहे, अजून थोड्या दिवसांनी लागतील याला शेंगा दिवाळीच्या. तर गाण्याचा अभ्यास करताना आज खूप एक भन्नाट गाणं घेऊन आलेलो आहे मी आणि ते गाणं मी ज्यांना गुरुस्थानी मानतो आणि खूप आयडियल आहे मराठी चित्रपटसृष्टीत गीतकारांची जर नाव घेतली तर सर्वात पहिलं नाव त्यांचं येईल असे म्हणजे गदिमाडगूळकर. तर त्यांचं एक खूप सुंदर गीत घेऊन आलेलं. गदिमाडगुळकरांची विशेषता सांगायची झाली तर ते काय म्हणतो एक अशी गाणी रचायची ना की एका वेळेस ती दोन्ही ट्रॅकवर चालायची. म्हणजे काय आता तर फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार हे गाणं आपण घेतोय आज. आणि ते गाणं जर तुम्ही जर नीट ऐकलं तर एकीकडे कुंभाराच्या ट्रॅकवर चाललेलं आहे आणि एकीकडे विठ्ठलाच्या भक्तीच्या ट्रॅकवर सुद्धा चाललेलं आहे. तर ते कसं काय, तर ते आपण बघूया. त्या गाण्यातल्या ओळी खूप सुंदर आहेत, ते एक्सप्लेन करणार आहे मी. तर यस, बघूयात आपण फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार. आपण गाण्याची जर सुरुवात पाहिली तर पहिल्या दोन पदातच दोन्ही ट्रॅक आपल्याला सापडतात. म्हणजे फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. गदिमांनी इथे एकाच ह्या दोन कडव्यातच इतकं काय काय साधलंय ना. एकतर फिरत्या चाकावरती, म्हणजे मला वाटतं की ही उपमा दिलेली नाही, उपमा कशाला तर पृथ्वीला आहे. ही पृथ्वी फिरते, हे चाक फिरते आणि या चाकावरती मातीला आकार म्हणजे आपण जे माणसं आहोत त्यांना आकार देतोय. आणि कोण आहे तो आकार देणारा? विठ्ठल. तो विठ्ठल काय आहे आणि वेडा कुंभार. आणि विठ्ठलाचे भक्त वेडा कुंभार यांच्याही त्यात नाव आलेलं आहे आणि किती सुंदर जोडलेलं आहे म्हणजे त्यांनी की फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. आणि एक आठवण सांगायची तर आपलं जे फोक आख्यान आहे, फोक आख्यानचे ईश्वर दादा, आम्ही एकदा असंच गप्पा मारत बसलो होतो. तर ते मला म्हटले की काय चाललंय दादा, तर मी म्हटलं की काय नाही, शेतात आपलं भात लावणे वगैरे सुरू आहे. तर ते मला म्हटले होते की वा चांगलंय, शेत हे पंचतत्वाचं मिलन आहे, कारण वायू, अग्नी, जल, पृथ्वी आणि नभ ही पाच तत्व तिथं एकत्रित येत असतात. आणि गदिमाडगुळकरांनी म्हणजे आपण जे म्हणतो की मानवाचा देह हा पंचतत्वातनं घडलेला आहे, तर गदिमाडगुळकरांनी खूप सुंदर हे पहिल्या कडव्यात म्हटलेले आहे. ते म्हणतात की माती पाणी उजेड वारा, तूच मिसळीशी सर्व पसारा. म्हणजे माती, पाणी, उजेड आणि वारा हे सगळं एकत्र करतोय तू आणि आकाशाचं मग ये आकारा, म्हणजे आकाशाला खरं आकार नाहीये, ती पोकळी आहे, पण त्या पोकळीतून सुद्धा तू निर्माण करतोय, त्या आकाशाचा आकार देऊन तू निर्माण करतोय. कोणाला? तर माणसांना. आणि एकीकडे ही उपमा जाते की कुंभार निर्माण करतोय कोणाला? तर त्या मडक्याला. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळीशी सर्व पसारा, आकाशच मग ये आकारा, तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंत ना पार. उतरंड हे किती सुंदर शब्द आहे हा, मराठी भाषेतला आणखी एक लोप पावत जाणारा शब्द असं मला वाटतं, कारण हे वापरत नाही कोणी. पूर्वी घरामध्ये मडक्याची रास रचली जायची, म्हणजे मडक्यावर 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 मडके अशी एकावर एक एकावर एक एकावर एक अशी रचली जायची, किंवा हंड्यावर हंडे रचले जायचे, आणि याला उतरंड म्हणतात. उतरत येते म्हणून ती उतरंड. आणि इथं गदिमाडगूळकर म्हणतात की तुझ्या घटाच्या उतरंडीला, म्हणजे कुंभाराकडे जर आपण गेलो, कुंभारवाड्यात जर गेलो तर तिथं असे एकावर एक एकावर एक एकावर एक घट रचलेले असतात. आणि देव सुद्धा काय करतोय तर माणसाचे हे घट रचतोयच, म्हणजे एकीकडे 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 एकीकडे. आणि ही जी उतरंड आहे त्याला अंतही नाही आणि पारही नाही. म्हणजे कधीपासून माणसं देव तयार करत आलेले आहे आणि कधीपासून ही देव माणसं तयार करत आले आणि कुठपर्यंत करत जाईल हा कुंभार, कुठपर्यंत ही माणसांचे घट रचत जातील, की तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंत ना पार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तर हे त्यांचं पहिलं कडवं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या कडव्यात ते म्हणतात की म्हणजे एकतर माणसाला त्यांनी जन्म घातला, म्हणजे कुंभारांनी घटाला जन्म घातला हे पहिल्या कडव्यात, विठ्ठलांनी माणसांना जन्म दिला हे पहिल्या कडव्यात आलं. आता दुसऱ्या कडव्यात कुंभाराच्या घटांचं काय कर्म आहे आणि विठ्ठलांनी जी माणसं निर्माण केली त्यांचं काय कर्म आहे हे खूप सुंदर रचलेलं त्यांनी. ते काय म्हणतात की घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. म्हणजे कुंभाराने जी मडकी बनवलेली असतात ते प्रत्येक मडकं वेगवेगळे. तसंच विठ्ठलाने किंवा विठ्ठल नावाच्या कुंभाराने जी माणसं निर्माण केलेली आहेत ना ती सुद्धा प्रत्येकाचं रूप वेगवेगळं आहे. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, प्रत्येकाचं नशीबही वेगळे. आणि हे नशीब कसं वेगळं आहे त्यांनी खूप सुंदर जी हे केलेलं की तुझ्या विना ते कोणा न कळे. म्हणजे मडकं जरी बनवलेलं असलं तरी कुंभाराला माहिती असतं की हे मडकं पाण्याला जाणार आहे किंवा हे मडकं अंत्यविधीला जाणार आहे, हे मडकं जे आहे ते सुगड म्हणून संक्रांतीत पूजायला जाणार आहे, किंवा हे मडकं जे आहे ते नवरात्रीत घटस्थापनेसाठी जाणार आहे. म्हणजे कुंभाराला माहिती असतं की कुठली मडकी कशासाठी जाणार आहे. तसंच माणसांचं जे दैव आहे ते विठ्ठलाला माहिती, भगवंताला माहिती की ते ह्याला कुठल्या कामासाठी मी इथं पाठवलेलं आहे. प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, कोणामुखी पडते लोणी कोणामुखी अंगार. ही जी ओळ आहे ना की म्हणजे मडक्यामध्ये काही मडक्यांमध्ये लोणी पडतं, म्हणजे आपण जे दही लावतो ते त्या मडक्यासाठी. तर कोणामुखी अंगार, आणि काही मडक्यांमध्ये विस्तू पडतं, म्हणजे अंत्यविधीला जेव्हा आपण जातो तेव्हा विस्तव नेतो मडक्यांमध्ये. तर ही किती सुंदर वापरलेली उपमा इथं, की किती भाग्यवान ती मडकी ज्यांच्या मुखी लोणी पडतं आणि किती म्हणजे दुर्दैवी आहेत ज्यांच्या मुखी अंगार पडतो. आणि अशीच माणसांची सुद्धा आहे की, आणि असंच माणसांचं सुद्धा आहे की काही खूप सुखी आहेत तर काही खूप दुःखी आहेत, ते त्यांच्या त्यांच्या कर्माने आहेत. आणि ते खूप गदिमाडगूळकरांनी सुंदर ह्याच्यात लिहिले की कोणामुखी पडते लोणी कोणामुखी अंगार, विठ्ठला तू वेडा कुंभार. आणि त्याच्या पुढे जाऊन विठ्ठल किंवा कुंभार. तर तिसऱ्या कडव्यामध्ये गदिमाडगूळकर लिहितात की तूच घडविशी तूच फोडिशी कुरवाळी तू तूच ताडिशी. ताडण करणे म्हणजे शिक्षा देणे, म्हणजे तूच निर्माण करतोय, तूच फोडून टाकतोय, तूच कुरवाळतोय, तूच शिक्षा करतोय. म्हणजे हे कुंभाराच्या बाबतीत आहे आणि विठ्ठलाच्या बाबतीत आहे, देवाच्या बाबतीत आहे. किती सुंदर आहे. म्हणजे मनुष्य माणसांना जे त्याचे आपण कर्माचे सिद्धांत म्हणतो, तर ते किती सहज आणि सोप्या पद्धतीने गदिमाडगूळकरांनी चार क्रियेंमध्ये सांगितलेले की तूच घडविशी तूच फोडिशी कुरवाळीशी तू तूच ताडिशी, नकळे यातून काय जोडिशी. याच्यातून काय जोडतोयस तू हे कळत नाही मात्र बाबा. विठ्ठला किंवा कुंभार दोघांनाही किती बघा समर्पक पडतायत हे वाक्य, की तू यातनं नक्की काय जोडतोय, मडकं बनवतोय, फोडतोयस किंवा माणसांना निर्माण करतोयस, माणसांचा मृत्यू करतोयस, तर ह्यातनं काय जोडतोयस नक्की, कशासाठी ही उठाठेव करतोयस. आणि शेवटला ते म्हणतात देसी डोळे परी निर्मिसी तया पुढे अंधार, तू वेडा कुंभार. म्हणजे डोळे देतोस पण त्याच्या पुढे मात्र अंधार निर्माण करतोस, मग डोळे देतोसच कशाला. तर हे इतकं ते सुंदर लेवलला गदिमाडगूळकरांनी ते गाणं लिहिलेलं आहे. तर हे किती सुंदर बघा, म्हणजे तुम्हाला ते शब्द कळले असतील, त्यातले भाव कळले असतील. आणि असंच एक गदिमाडगूळकरांचं एक गाणं आहे की एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझे आयुष्याचे. तर पुढच्या व्हिडिओत आपण तेही पाहूयात. तर तुम्हाला माझा शेतातला व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आणि आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज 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 कमेंट इथं करा. खूप जण व्हॉट्सअपला करतात किंवा इन्स्टाला करतात, व्हिडिओ खूप आवडला, छान वाटला, तर प्लीज यूट्यूबला तुम्ही कमेंट करा. आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बाय बाय, धन्यवाद, thank you.